नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिला असेल Katha Festivalचा. तो होता फर्स्ट डे आणि हा आहे सेकंड डे. हो, दुसरा भाग Katha Festivalचा. तर हा एपिसोडसुद्धा खूप छान होता, म्हणजे हा दिवससुद्धा खूप छान होता आणि खूप एन्जॉय केला आम्ही. इथे आता मी सगळ्यात आधी तुम्हाला एंट्री गेट दाखवते आहे आणि तिथे सगळ्यांचे पोस्टर लागले की कोण कोण पाहुणे येणार आहे, काय काय होणार आहे, ती सगळी तिथे लिस्ट लागलेली होती. आणि आत गेल्याबरोबर खूप अशी पुस्तकांची हा आरासच दिसली आणि खूप असे भरपूर पुस्तकं त्यांनी मांडलेले होते, विकायलासुद्धा होते, तुम्ही विकतसुद्धा घेऊ शकणार होते, पाहतसुद्धा होते, मुलं वाचत होते आणि खूप छान छान बुक्स ज्या कधी बघायला मिळाल्या नाही त्यासुद्धा बघायला मिळाल्या होत्या. आणि खूप म्हणजे लहान मुलांसाठी त्यांनी इतक्या छान प्रकारे सगळं ऑर्गनाईज केलं होतं. तर इथे पुस्तकांपासून म्युझिक, फेस्टिवल, खाणं पिणं आणि खूप मनोरंजन होतं. तर खूप छान झालं यावर्षीचा, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षीचा Katha Festival खूप छान होता. आम्ही तर खूप एन्जॉय केला. I hope तुम्हीसुद्धा मागचा व्हिडिओ एन्जॉय केला असेल आणि हा सुद्धा तुम्ही एन्जॉय करणार अशी मी आशा करते. तर तिथे आम्ही खूप पुस्तकं पाहिली आणि ही घेऊ का ती घेऊ असं होत होतं, पण काही काहींच्या किमती खूप होत्या आणि अर्ध्याच्या वर काही काही पुस्तकं माऊनी वाचली होती, म्हणून मग जास्त काही पुस्तकं घेतली नाही. आणि मग तिथून पुस्तकं वगैरे बघितल्यानंतर मग आम्ही आत गेलो आणि बघितलं आत काय काय आहे ते, ते सुद्धा मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि चला तर मग जाऊया आत. हे शाळेच्या एंट्री गेट एंट्री गेटपासून मी सगळं दाखवते बरं का. आणि गेल्याबरोबर हॉलमध्ये ही सगळी सजावट होत होती. मागचा पहिला दिवस होता, त्या दिवशी मला एवढं शूटिंग करता आलं नाही, पण म्हटलं या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण शूटिंग करा, कारण दोनच दिवस होता, नंतर तर काही येता येणार नव्हतं. म्हटलं या दिवशी तरी मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ दाखवू की काय काय होतं. आणि इथे जो तुम्हाला स्टेज समोर दिसत आहे तिथे पुस्तकं वाचण्यात येणार होते. जी पुस्तकं आपण बाहेर पाहिली की नाही, ती एक एक पुस्तकं तिथे वाचली जात होती. म्हणजे नवीन नवीन पुस्तकं किंवा कोणाला मुलांना तिथे पुस्तकं वाचायची असेल तर ऑडियन्स तिथे सुद्धा बसणार होती आणि ऐकणार होती छान छान गोष्टी. आणि इथे सगळा सेटअप केलेला होता की पूर्वीचं शिक्षण कसं होतं, आताचं शिक्षण कसं आहे आणि फ्युचरमध्ये जे ए आय राहतील, रोबोट राहतील ते शिकवतील आणि त्यांचं शिक्षण कसं राहील. थोडक्यात काय तर इमॅजिनेशन केलेलं होतं. आणि तिघं गोष्टी इतक्या छान पद्धतीने त्यांनी माहितीपूर्वक दाखवलेल्या होत्या. आपल्या जुन्या क वैद्य किंवा ऋषीमुनी असे सगळ्यांची माहिती तिथे आवर्जून सांगितलेली होती की कसं कसं शिक्षण बदलत गेलं, शिक्षणाचं महत्त्व काय होतं आणि कसे शिक्षणातले तज्ज्ञ होऊन गेले आणि त्यांनी काय काय अचीवमेंट केल्या, त्या सगळ्या इथे लावलेल्या होत्या आणि त्या सगळ्या पाहायला मिळाल्या. खूप छान वाटत होतं. स्टोरीज लावलेल्या होत्या ठिकठिकाणी. मुलं व्यवस्थित थांबून वेगवेगळ्या स्टोरीज वाचत होत्या. विठुना विठुरायाची मोठी मूर्ती त्यांनी सजवलेली होती. थोडक्यात काय तर जुन्या गोष्टींचा आणि नव्या गोष्टींचा मेळ त्यांनी साधून आणलेला होता की कसं कॉम्बिनेशन जुनं ते सोनं आणि जुन्यापासून काय शिकायला पाहिजे आणि नवीन गोष्टी काय करायला पाहिजे या मुलांना समजवायच्या आणि त्याचं महत्त्व पटवून द्यायचं. थोडक्यात ही कॉन्सेप्ट तिथं लावलेली होती आणि ती सांगितलेली होती आणि खूप छान पद्धतीने त्यांनी मांडणी केली. आम्हीसुद्धा बराच वेळ तिथे होतो. खूप छान छान गोष्टी पाहायला मिळाल्या आणि नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या. माऊच्या निमित्ताने आम्हालासुद्धा भरपूर काही काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि बस मग तिथे काय काय होतं ते पाहिलं आणि तुम्हालासुद्धा दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे की सगळं किती छान होतं. फोटोसुद्धा काढले, ते नेहमीप्रमाणे शेवटी टाकणारच आहे. आणि नंतर मग प्रोग्राम सुरू झाला आणि जे पाहुणे मंडळी येणार होते ते सुद्धा परफॉर्म करणार होते, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर काय काय आहे ते सुद्धा मी डिटेल इथे दाखवत आहे. तर चला तर मग हळूहळू आपण पाहू काय काय आहे ते आणि नंतर मग प्रोग्राम एन्जॉय करू.
आता आपण प्रोग्राममधून निघालोय. इथे होता तो प्रोग्राम चालू आणि इथं बाहेर निघाल्याबरोबर इथं मुलांच्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. मागे पाहू शकता तुम्ही आणि भरपूर काही काही ॲक्टिव्हिटी आहे. पूर्ण ग्राउंड भरलेला आहे. मी काय काय आहे ते सगळं दाखवेल तुम्हाला. तर चला तर मग बघूया काय काय आहे ते. प्रोग्रामची लिस्ट तुम्हाला दिसत असेल, जे जे पाहुणे मंडळी येणार आहे आणि प्रोग्राम काय काय झाले ते दिस दिसत आहेत. इथं दिसत असेल सत्यजित पाध्ये, चिन्मय उदगीरकर हे पाहुणे येणार आहे आणि त्यांचे प्रोग्राम होणार आहे. बघू आता काय काय बघायला मिळतं ते. तर लिस्ट पाहिल्यानंतर कळलं की लहान मुलांचा सगळ्यात आवडता प्रोग्राम पिकबू किड्स म्हणून जो फेमस आहे तो आता होणार आहे आणि त्यानंतर मग पाहुणे मंडळीची एंट्री होणार आहे. ती इथे नाही, ती मेन ग्राउंडवर होणार आहे, ते सुद्धा मी दाखवेल. तर चला तर मग पाहूया तो प्रोग्राम पिकबू किड्स.
तर पिकबू किड्स म्हणून काय ते सांगते मी. हा एक ग्रुप आहे आणि हा परफॉर्म करतो वेगवेगळ्या शाळेत जाऊन आणि वेगवेगळ्या स्टोरीज ते सांगतात त्यांच्या पद्धतीने, गाणं म्हणून किंवा कृत्य करून किंवा असं स्टोरीज बनवतात आणि सांगतात. आणि वेगवेगळ्या स्टोरीज ज्या आपण पुस्तकात पाहतो, खास करून इंग्लिश स्टोरीज, तर त्या ते आपल्या नृत्याने किंवा तिथे परफॉर्म करून दाखवत राहतात. वेगवेगळ्या स्टोरीज त्यांनी दाखवल्या, कधी कोणत्या राहतात कधी कोणत्या. तर यावेळेस त्यांनी भरपूर काही काही दोन तीन स्टोरी दाखवल्या, त्या मी तुम्हाला पुढे सांगतेच. आणि खूप छान वाटला हा प्रोग्राम, त्यांनी खूप हसवलंसुद्धा आणि त्या त्या गोष्टींमधून काय काय आपण शिकू शकतो ते सुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने लहान मुलांना समजवलं. सगळ्यात पहिली स्टोरी जी चालू झालेली आहे ती आहे ट्रेजर आयलँड.
And I'll blow your head off. Okay, look. You could kill me, or you could spare me. All right, because when you're on trial, all of you are on trial for piracy and murder. I can be the Why come the entrance map?
You found it again, Silver. We've been eroding your map and lost the story of the ship.
I know the rules. All your council.
नंतर लहान मुलांची आवडती स्टोरी चालू झाली, ती म्हणजे ॲलिस अँड वंडरलँड. तीसुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने समजवली आणि सांगितली. अशा प्रकारे सगळ्या स्टोऱ्या त्यांनी खूप छान पद्धतीने मांडल्या. थोडक्यात काय तर जेवढ्या लहान मुलांच्या फेवरेट स्टोऱ्या होत्या, ज्या खूप प्रसिद्ध स्टोऱ्या होत्या, त्यावर त्यांनी ॲक्ट केलं, समजावलं, डान्स केला, एन्जॉय केलं आणि सगळ्यांना हसवलं. काही उद्देश पूर्वक गोष्टी होत्या तर त्या समजवल्या आणि त्यातून काय छान छान घेण्यासारखं आहे ते सगळ्यांना पटवून दिलं. तर अशा प्रकारे हा प्रोग्रामसुद्धा खूप छान पद्धतीने पार पडला. आणि त्यानंतर मग आम्ही थिएटरमधून बाहेर निघालो. थिएटर म्हणजे तो एरिया जिथे हे सगळे ॲक्ट चालू होते. आणि मग नंतर ग्राउंडवर गेल्यावर पुढचे जे पाहुणे मंडळी येणार होते त्यांचे सगळ्यांचे परफॉर्मन्स सुरू झाले आणि ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवते आता. तर आता आम्ही प्रोग्राम संपलेला आहे आणि बाहेर निघालो आहे. प्रोग्राम म्हणजे तो स्टेजवरचा प्रोग्राम, अजून तो प्रोग्राम बाकी आहे. पण बाहेर निघाला निघाला इतकी लोकांची गर्दी होती आणि गोंधळ होता, गाणेसुद्धा चालू होते बॅकग्राऊंडमध्ये, स्टॉल होते वेगवेगळे, म्हणून मुलांचा आवाज त्यात अजून, आणि खूप गोंधळ असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा करावा लागला शेवटी. तर ठीक आहे असो, पण मग खूप छान पद्धतीने सगळा प्रोग्राम झाला. थोडक्यात काय तर शाळेने एखादी जत्रा ऑर्गनाईज केलेली होती, पाहुणे मंडळी बोलवले होते आणि त्यात गॅदरिंग म्हणाल तर ते सुद्धा होतं. जसं आपल्या शाळा कॉलेजमध्ये गॅदरिंग राहतं की नाही, थोडक्यात ते, आणि त्या व्यतिरिक्त इतर काही ॲक्टिव्हिटीज त्यांनी इन्क्लूड करून हा Katha फेस्टिवलचा जो प्रोग्राम आहे तो अरेंज केलेला होता. आणि त्यामागचा उद्देश म्हणजे की पालकांनी, मुलांनी आणि शिक्षकांनी मिळून एकत्रितपणे दिवस साजरा करा करावा, एकत्रितपणे एन्जॉय करावं, सगळ्यांची ओळख व्हावी, याच निमित्ताने सगळे एकत्र येतील बुवा आणि भेटतील. तर अशा पद्धतीचा त्यांचा काहीसा उद्देश होता आणि तो खरंच सक्सेसफुलसुद्धा झाला. खूप एन्जॉय केलं, खूप नवीन नवीन ओळखी मिळाल्या आणि छान वाटलं टीचरांशी सुद्धा. ते सुद्धा इतके फ्रेंडली होते आणि मित्रमैत्रिणींसारखे असे वागत होते मुलांसोबत आणि म्हणूनच मुलांना शाळा आता इतक्या आवडतात की शिक्षकसुद्धा त्यांचे मित्रच बनलेले आहेत. आणि मग नंतर काय तर सगळ्या स्टॉलवर आम्ही फिरलो, खूप छान छान स्टॉल होते सगळीकडे.
अरेंज केलेले सगळे गेम्स पाहिले, ॲक्टिव्हिटीज पाहिल्या आणि नंतर मग प्रोग्राम सुरू झाला. पाहुणे मंडळी आले आणि मग नंतर आम्ही प्रोग्राम एन्जॉय केला. आणि शेवटी लाईव्ह परफॉर्मन्स होती, लाईव्ह कॉन्सर्ट होती, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवेल, ती आम्ही एन्जॉय केली आणि नंतर मग हा प्रोग्राम संपला. तर अशा पद्धतीने खूप छान वाटलं या प्रोग्राममध्ये आणि दरवर्षी हा प्रोग्राम खरंच खूप छान असतो आणि ही कॉन्सेप्ट खूप छान आहे की सगळ्यांनी एकत्र मिळून एन्जॉय करावं आणि सगळ्या गोष्टीचा एकत्रितपणे आनंद घ्यावा. तर तुम्हाला हा प्रोग्राम कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, पुढचे प्रोग्राम नक्की पहा, खरंच खूप छान मजा येईल. आणि हा प्रोग्राम जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आवडला असेल तर कमेंट करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत असते. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि हा कार्यक्रम एन्जॉय करा.
कारण तुमच्या सगळ्यांसमोर बोलक्या बाहुल्या येत आहेत. खरं तर सत्यजित सरांची ओळख करून द्यायची गरज नाही, त्यांची ही तिसरी पिढी आहे. आपण सगळेजण सत्तर ऐंशी दशकातले सगळे लोक जे रामदास पाध्ये सरांना आणि अपर्णा पाध्ये मॅडमला आपण सगळेजण बघत आलोय, अर्धवटराव असतील किंवा झपाटलेला असेल किंवा अनेक चित्रपटातल्या भूमिका असतील, म्हणजे सत्यजित पाध्ये सरांनी अमिताभ बच्चनजी, त्याबरोबर सलमान खान, शाहरुख खान, त्यामध्ये ते तुम्हाला सगळ्यांना भूमिकांमध्ये झळकताना दिसतील. व्यवसायाला चार्टर्ड अकाउंटंट असले तरी त्यांना शब्द भ्रमकार आणि बाहुल्यांचे किमयागार म्हणून आपण सगळेजण ओळखतो. एकदा.
और फिर अली के बारे में क्या कहना है आपका?
छोटे सिंह जी, उधर बहुत देख लिया, इधर भी जरा ध्यान दीजिए।
दोस्तों, मैं हूं आपका दोस्त सत्यजीत पाध्ये।
बहुत देर के लिए देखें तो आपने हाथ किया, वो तो बहुत अच्छा लग रहा मुझे।
मैं आपके पिताजी की फैन रही हूँ, to live up to that name it's very difficult.
बचपन से उसको बहुत इंटरेस्ट है पपेट्री में, तभी से धीरे धीरे उसका इंटरेस्ट बढ़ते गया. वो स्क्रिप्ट राइटर बहुत
डेफिनेटली उनको बहुत अच्छा एक्सपोजर मिलेगा और उनकी खुद की आइडेंटिटी स्ट्रांगली एस्टेब्लिश होगी.
है इसी कला के दो अद्भुत कलाकार सत्यजीत पाध्ये जी और उनके मित्र छोटू जी, तालियों के साथ उनका स्वागत किया.
आणि अ, येत्या खूप खूप स्वागत आहे सर तुमचं. Stage is yours.
Hello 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 hello, ऐकू येते का माझा आवाज सगळ्यांना? ओके ओके घेतलेली आहे आणि मला खूप आनंद होतो इथे कार्यक्रम करायला मला बोलवल्याबद्दल. तर मित्रांनो, मी अर्थात जास्त वेळ तुमचा घेणार नाही. माझ्याबरोबर एक खास मित्र आलेला आहे. भेटायचं तुम्हाला? त्याला भेटायचंय का? ओके, बघूया कोण आहे तो. काय काय झालं काय?
कार्यक्रम सुरू करा, कार्यक्रम सुरू करा, लवकर सुरू करा.
अरे करतो करतो.
अहो कार्यक्रम सहा वाजता सुरू होणार होता, साडेसहा व्हायला आले. काय झालं, एवढा उशीर का?
अरे ठीक आहे, त्यांचं जरा दुसरं काही फंक्शन होतं.
काय हरकत नाही, कार्यक्रम उशिरा सुरू झाला तरी चालेल. अहो आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री डिक्लेअर करायला पण एवढा वेळ लागतो, तर ठीक आहे, काय हरकत नाही.
बरं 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 बरं, तू कार्यक्रम सुरू करणार आहेस का?
करतो करतो करतो.
हा, तर सगळ्यांना <clears throat> नमस्ते म्हणणार का?
तुमचा कार्यक्रम आहे, तुम्हीच नमस्ते welcome वगैरे करा.
बरं बरं बरं, तर नमस्ते नमस्ते नमस्ते.
असते असते असते.
अरे सगळ्यांचं नीट स्वागत करणार का?
तुम्ही स्वागत करा नीट.
बरं बरं बरं, तर नमस्कार मित्रांनो, मी सत्यजीत. अरे असं काय बघतोय, माझं नाव सत्यजीत आहे.
काय सत्या, आज कोणाची केली हत्या?
हे बघ, माझं नाव सत्यजीत आहे, कळलं?
सत्यजीत अ, रे.
अरे नाही रे.
अरे रे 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 रे.
तर मी सत्यजीत पाध्ये
आणि मी डॉट कॉम.
काय डॉट कॉम?
हो, डॉट कॉम.
पण डॉट कॉम कसं काय?
माझ्या अंगावरचे डॉट दिसत नाही का तुम्हाला?
तर डॉटी.
You are very naughty.
पण तुला तात्या विंचूची मिमिक्री करता येते का?
हा, तुम्हाला तात्या विंचूचा कोणाकोणाला आवाज ऐकायचा आहे? हा, तात्या विंचू नसताना तो मला काटवतो आवाज काढायला.
बरं बरं बरं. तर तात्या विंचूचा तू आवाज काढून दाखवशील का?
हा,
काढ काढ, आवाज काढ.
एक मिनिट जरा, एक मिनिट.
काय झालं? हे काय?
कसा साफ करतोय, कसा साफ करतोय.
अच्छा, घसा साफ करतोय. मी सुद्धा घसा साफ करतो.
झाडू हवाय का झाडू?
हे पटकन तात्या विंचूचा आवाज काढून दाखव.
काढतो.
बघा उगे भगनी भागोदरी पद्मासे यानी ओम फट स्वाहा. जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. तर मुलांना, तुम्हाला माहिती असेल, झपाटलेला जो चित्रपट होता त्र्याण्णव साली नाईन्टी थ्री सेट ला महेश कोठारेंनी तो डायरेक्ट केला होता आणि तात्या विंचू जे पात्र आहे ते माझ्या बाबांनी म्हणजे रामदास पाध्येंनी ते क्रिएट केलं होतं आणि त्याचा जो आवाज होता, मूळ आवाज सिनेमातला, तो दिलीप प्रभावळकरांनी दिला होता आणि त्याचा दुसरा पार्ट दोन हजार तेरा साली आला होता आणि आता आम्ही तिसऱ्या पार्ट सुद्धा आम्ही त्याच्यावर काम करतोय, त्याचं स्क्रिप्टिंग वगैरे चालू आहे आणि लवकरच तो मे बी पुढच्या वर्षी तुम्हाला बघायला मिळेल. येस. तर ससोबा, त्या काळात जाऊन ते आठवण त्याची येईल सगळ्यांना. तर ससोबा, तू लिज्जत पापडची जाहिरात अ, अ, बोलून दाखवशील का, गाऊन दाखवशील का?
हा.
गा.
चाय कॉफी के संग खाए करंग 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 करंग, मजेदार लज्जतदार, साथ साथ में लिज्जत लिज्जत आ एड लिज्जत आ एड.
जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. तर मित्रांनो, आता जाता जाता अ, ससोबा एक
I.
आता सगळेजण ते पाध्ये सरांसोबत फोटो काढताय आणि लाईट खूप असल्यामुळे नीट दिसत नाहीये. ते तिथे उभे आहेत. आम्ही सुद्धा फोटो काढला पण तो काही एवढा क्लिअर आला नाही, घाईघाईतच काढला, पण छान वाटलं त्यांना बघून आणि बोलून. खूप छान कला आहे त्यांच्यामध्ये.
To come on the stage.
इतकी चांगली व्यवस्था असणारी शाळा, इतक्या विजनने पुढे जाणारी शाळा, इतका छान स्टाफ, इतका चांगला शिक्षक वृंद हा नाशिकला घडलं. तिच्यावरून नाशिकला, या कथेवरून नाशिकला नाशिक हे नाव पडलेलं आहे. ते गोदावरी माता, आपली आई, आपली जननी आता खळखळून वाहत नाही.
मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. आमच्या बाप्पाने गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती हमें यहाँ पे आना हम चाहेंगे. ओके, सो नेक्स्ट सॉन्ग हम कुछ अलग तरीके से स्टार्ट करेंगे. मैं सबको एक बीट दूंगा, वो बीट पे आप सबको क्लैप करनी है. Okay, so D P S, are you guys ready? Four, one, everyone clap. Bharat Mata की. So thank you so much all of you. Thank you.